माघ पौर्णिमा उद्या बारा फेब्रुवारीला उदयोस्थितीनुसार माघ पौर्णिमा आहे. या दिवशी स्नान करण्यास खूप महत्त्व आहे. असं म्हणतात, जगाचे पालन करता स्वयं गंगेत असता, म्हणून या दिवशी गंगेत आंघोळ केल्यास याचे खूप चांगले फळ मिळते, पुण्य मिळते. आता जे घरातच आहेत, ज्यांना गंगेत जाऊन आंघोळ करणे शक्य नसते, ते घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचे पाणी किंवा गंगाजल थोडेसे टाकून आपण त्या पाण्याने स्नान करायचे आहे. जर मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर या गोष्टी तुम्ही करू नका. तर प्रत्येकाने गंगाजलाने आंघोळ करावी व हा मंत्र म्हणावा. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र म्हणावा. नसेल तर जेवढ्या नद्यांची नावे तुम्हाला येतात तेवढे नाव घेऊन त्यांचे स्मरण करावे. हे झाल्यावर सूर्याला अर्घ्य द्यावे. पौर्णिमेला जसे आपण चंद्राची पूजा करत असतो त्याच पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यावे. त्या पाण्यामध्ये कुंकू, हळद, अक्षदा, काळे तीळ, फूल टाकून ते जल सूर्याला अर्पण करावे व ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करावा. त्यानंतर पूजा सेवा झाल्यानंतर पितरांसाठी सेवा काय करावी? तर असे म्हटले जाते की लक्ष्मी व विष्णू यांच्या सेवेसोबतच भगवान शंकरांची सेवा देखील करणे महत्त्वाचे आहे. आपल्या घराजवळ जर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन भगवान शंकरांच्या पिंडीवर जल, पाणी अर्पण करावे. कच्चं दूध, धोत्र्याचे फूल, फळ यापैकी काही आपण अर्पण करू शकता. ज्यांना मंदिरात जाणं शक्य नसेल तर त्यांनी घरीच शिवपिंडीवर ही सेवा करावी. ही सेवा प्रदोष काळात करावी. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी पाच ते सात ही वेळ. भगवान शंकर हे पितरांचे देखील देव होय. तसेच या दिवशी पितरांची सेवा करण्याला देखील तितकेच महत्त्व आहे. पितरांच्या स्मरणात दान धर्म केले जाते. सवाष्णी जेवू घातली जातात, अन्नदान केले जाते, वस्त्रदान केले जाते. तसेच भगवान शंकरांच्या सेवेत रुद्राभिषेक देखील करू शकता. दुपारी बाराच्या वेळेत आपल्या घराच्या दक्षिणेला म्हणजेच घराच्या दक्षिण दिशेला उंबऱ्याच्या बाहेर दक्षिणेला वात करून तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर पितृअष्टकमचे पठण करावे. ज्यांना दुपारी शक्य नसेल ते संध्याकाळी दिवा लावू शकता. दिवा हा खाली ठेवला जात नाही, तर एक प्लेट घेऊन त्यावर तांदूळ घेऊन त्यावर तो दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याची वात दक्षिणेला तोंड करून ठेवायची आहे. दक्षिणेला <clears throat> कर आपले तोंड देखील दक्षिणेला करायचे आहे.
त्यानंतर हा दिवा लावायचा आहे. पितरांची सेवा ही आपण अमावस्येला करत असतो, परंतु माघ पौर्णिमेला पितरांची सेवा केल्यास खूप फलदायी असते. हा दिवा तुम्ही घराच्या बाहेर उंबऱ्याजवळ जर लावू शकत नसाल तर हा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील लावू शकता. दक्षिणेला दिव्याची वात करून हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी एक दिवा नक्की लावावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.